आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणी काळभोर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अध्यक्षपदी गुरुदेव काळभोर तर उपाध्यक्षपदी सचिन काळभोर यांची बिनविरोध निवड. पुणे जिल्ह्यातील बहुचर्चित व हवेली तालुक्यातील सर्वात मोठी असलेल्या लोणी काळभोर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या अध्यक्षपदी गुरुदेव दत्तात्रय काळभोर तर उपाध्यक्षपदी सचिन मुरलीधर काळभोर यांची बिनविरोध निवड झाली आहे. लोणी काळभोर येथील संस्थेच्या कार्यालयात अध्यक्ष व उपाध्यक्षपदासाठी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. ही निवडणूक प्रक्रिया सहकार विभागाच्या सहाय्यक सहकारी अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सोनाली देसाई यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या निवडणूक प्रक्रियेत अध्यक्षपदासाठी गुरुदेव काळभोर तर उपाध्यक्षपदासाठी सचिन काळभोर यांचा एकमेव अर्ज आला होता. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी देसाई यांनी अध्यक्षपदी गुरुदेव काळभोर व उपाध्यक्षपदी सचिन काळभोर यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. नवनिर्वाचित अध्यक्ष व उपाध्यक्षांचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रशांत दादा काळभोर यांनी सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रताप गायकवाड, महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर, सुभाष अप्पा काळभोर, प्रताप बोरकर, माजी अध्यक्ष बाळासाहेब काळभोर, विठ्ठल काळभोर, तानाजी काळभोर, ज्ञानेश्वर काळभोर, संस्थेचे सभासद रमेश भोसले, राहुल दत्तात्रय काळभोर, सागर बाळासो काळभोर, संजय काळभोर, अप्पासाहेब काळभोर, राजश्री काळभोर, वर्षा मयूर काळभोर, संजय भालेराव, हेमंत गंगाराम गायकवाड व अमोल कोळपे आदी मान्यवर उपस्थित होते.